शिवनेरी हा दुर्ग शोभतो सह्याद्रीचा कणा, जुन्नरची ही भूमी सांगे विजयाचा घंघोर बाणा. दर्याखोऱ्यातून फिरते आहे शिवनेरीची हवा, भेटण्या आपल्या जन्मभूमीला येतो आहे खरा छावा.
अरे आवाज कोणाचा?
जुन्नरच्या मातीशी नाते सांगणारा जुन्नरचा भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे येत आहेत आपल्या माणसांना भेटायला आपल्या भूमीत. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार, आपल्या जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जुन्नर तालुका प्रचार आणि गावभेट दौरा आयोजित केला आहे. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी साडेआठ वाजता हनुमान मंदिर, हनुमान चौक, नारायणगाव या ठिकाणाहून दौऱ्याची सुरुवात होईल. यानंतर सकाळी नऊ वाजता नामदार वल्लभशेठ बेनके साहेब यांचे निवासस्थान, अकरा वाजता पिंपळवंडी, बारा वाजता बोरी, दोन वाजता ओतूर, चार वाजता राजुरी, सहा वाजता डिंगोरे तसेच आठ वाजता ओझर येथे प्रचार आणि गावभेट दौरा आयोजित केला आहे. शिवजन्मभूमीतील आपल्या उमेदवाराला शिरूर लोकसभेचा खासदार करण्यासाठी आपण समस्त जुन्नरकरांनी या प्रचार दौऱ्यात सामील व्हावे ही नम्रतेची विनंती.